नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आलेली 400 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7720 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 1297 क्विंटलची. किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 459 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली 15 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 6000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7740 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1990 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7655 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आलेली 508 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सोनपेठ जात आहे H6 मध्यम स्टेपल आवक आलेली 58 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळमेश्वर जात आहे हायब्रिड आवक आलेली 582 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7035 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 1302 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 170 क्विंटलची. किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.